Nashik महानगरपालिकेमध्ये गेल्या 2 वर्षांपासून प्रशासनाची सत्ता आहे. गेल्या 2 वर्षांपासून प्रशासन भोंगळ पद्धतीनं कारभार करताना होर्डिंग घोटाळ्यामुळे उघडकीस आलं आहे. Nashik महानगरपालिकेच्या विविध कर विभागातून महापालिकेच्या हद्दीतील जागांसाठी नेहमीच टेंडर निघत असतं. 2021-22च्या कालावधीमध्ये महानगरपालिकेतर्फे निविदा सूचना जारी करण्यात आल्या. अनेक लोकांनी सहभाग देखील घेतला. ठरल्याप्रमाणे पुण्याच्या मार्क्विस या कंपनीत जाहिरातीचं टेंडर मिळालं. यामध्ये ज्यावेळी वर्क ऑर्डर देण्यात आली त्यात निविदा सूचना आणि दोन्हींमध्ये प्रचंड तफावत आढळून आली. यासाठी Nashikमध्ये कुठेही कसेही डिव्हायडर आणि फुटपाथवर मोठमोठ्या आयलँड मार्क होर्डिंग उभारण्यात आलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे होर्डिंगची निविदा ही फक्त 28 होर्डिंगसाठी प्रसिद्ध झाली होती. आदेश देखील 28 होर्डिंगसाठीच दिले, परंतु एक वर्षानंतर Nashik महानगरपालिका हद्दीमध्ये 63 होर्डिंग्स उभे करण्यात आल्याचं दिसून येत आहे. यापैकी फक्त 28 होर्डिंगचंच भाडं आणि पैसे महानगरपालिकेला मिळत आहेत. बाकीच्या होर्डिंगची कुठलीही आर्थिक नोंद महापालिकेमध्ये नसल्याचा आरोप होर्डिंग संघटनेनं पत्रकार परिषदेत केला. महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, हा ठेका तत्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी Nashik आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेलफेअर असोसिएशननं केली आहे. याबाबत पालकमंत्री दादा भुसे, मंत्री छगन भुजबळ, खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल दिखले यांच्याकडे तक्रार देखील करण्यात आली आहे. भूमिपुत्र असलेल्या व्यावसायिकांना याचा भुर्दंड बसत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा आत्मदहनाचा इशारा ॲडव्हर्टायझिंग वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम कदम यांनी दिला आहे.
मी Nashikमध्ये Nashik महानगरपालिकेने त्यांच्या खुल्या जागेमध्ये एक टेंडर काढलं होतं 30/1/2022 रोजी. या टेंडरमध्ये झालेला घोटाळा स्पष्ट करण्यासाठी मी इथं आलो आहे. नगरपालिकेने 30/1/2022 रोजी Nashikच्या मालकीच्या खुल्या जागेमध्ये एक होर्डिंगचं टेंडर काढलं होतं. त्यामध्ये फक्त खुल्या जागा मेन्शन केलेल्या आहे, शिवाय त्याच्यामध्ये फक्त जाहिरात फलक असं मेन्शन केलेलं आहे आणि ते टेंडर 28 होर्डिंगसाठी काढलेलं आहे. परंतु Nashik महानगरपालिकेने जे टेंडरला कामाचे आदेश काढलेला आहे त्यामध्ये खुल्या जागांबरोबर त्यांनी
खुल्या जागेव्यतिरिक्त त्यांनी
खुल्या जागा व्यतिरिक्त त्यांनी कुठे येते
तुझे वाचू नको, तू बोल, वाचू.
खुल्या जागा व्यतिरिक्त त्यांनी रस्ता, रस्त्याचे दुभाजक, वाहतूक बेटे, इमारती, उद्याने इत्यादी सर्व प्रकारच्या वापरात नसलेल्या, वापरात असलेल्या खुल्या जागा, बांधीव मिळकती, इमारती व इत्यादी जागांवर नगरपालिकेने त्या ठेकेदाराला होर्डिंग लावायची मुभा दिलेली आहे.
कारण उत्पन्नाचं
कारण उत्पन्नाचा सोर्स दाखवून त्यांनी एवढा मोठा फ्रॉड केलेला आहे. दुसरी गोष्ट, होर्डिंग हे फक्त टेंडर फक्त होर्डिंगसाठी निघालं होतं, जाहिरात फलकासाठी, परंतु त्यांनी देताना त्यात होर्डिंग बरोबर युनिपोल, प्रकाशित होर्डिंग, LED wall असे सर्व काही त्यांना त्याचे आदेश दिलेले आहे. ठिकाणं यात दिलेले असताना आज Nashik मध्ये 60च्या वरती होर्डिंग उभे आहेत. नगरपालिकेला विचारणा केली किती होर्डिंगचं उत्पन्न चालू आहे, तर त्यांच्याकडे पण अजून लेखाजोखा नाही आहे. ते आता समिती बसवणार आहे, त्याच्यावरती आता चौकशी करणार आहे असे आम्हाला त्यांनी आयुक्तांनी आज सुचवलं आहे, सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे.
याच्यात कोण अधिकारी जवळ
आता हे नगरपालिकेचं काम आहे, आयुक्तांचं काम आहे, कोण अधिकारी जबाबदार आहे, परंतु हा आता याच्यात आम्हाला प्रथमदर्शनी कर्मचारी आहे मनोज संगमनेरे म्हणून, त्यांचं नाव पुढे येत आहे.
एका अधिकाऱ्याचं नाव सांगितलं, ते नाव सांग.
आमच्या बऱ्याच लोकांनी चौकशी केल्यानंतर असं नाव, त्यांचं नाव पुढे येत आहे. त्यांची आज बदली पण केलेली आहे आयुक्तांनी. परंतु असं कुठल्याही अधिकाऱ्याची एवढी हिंमत व्हायला नकोय, कारण खूप मोठा घोटाळा आहे. निविदा आणि कार्याचा आदेश यातली तफावत बघितल्यानंतर तर माणूस वेडा होऊन जाईल, इतकी तफावत त्याच्यामध्ये दाखवलेली त्यांनी.
साधारण किती घोटाळा असू शकतो?
प्रतिवर्षी 3 कोटी.
साधारणतः
महापालिकेचा याच्यात किती लॉस, नुकसान होतं महापालिकेचं काय अंदाज असेल?
2.5-3 करोडचा लॉस दर वर्षाला त्यात दिसतोय आम्हाला, आमच्या माहितीप्रमाणे.
घोटाळा लक्षात आला म्हणून आता
हा, आता हे नगरपालिकेने चौकशी करावी.
10 वर्ष.
माहिती देताना आपण सदर ठेकेदाराचं नाव, ठिकाण सांगितलं, तो ठेकेदार कोण आहे?
कंपनी कोणती?
ठेकेदार कुठला आहे ते पण डिटेलमध्ये सांगा, सविस्तरमध्ये.
मार्क्यूज ॲडव्हर्टायझिंग पुणे ह्या ठेकेदाराला इथलं टेंडर भेटलेलं आहे.
राहुल कदम.
राहुल कदम त्यांचं नाव आहे.
ऑपरेट करणार.
आणि विशेष म्हणजे हे ना बाहेरचे असताना आपली कॉर्पोरेशन त्यांना पूर्ण सपोर्ट करते आणि आपल्या भूमिपुत्रांना 35 ते 40 आम्ही व्यावसायिक आहोत, आमच्यावर डिपेंड हजारो कुटुंब आहेत, पण आम्हाला ते इथं नास्तानाबूत करण्याचा त्यांचा जो कट चाललेला आहे तो लज्जास्पद आहे.
किती वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे?
जुन्या आयुक्तांचं काय झालं?
त्यांना हे 10 वर्षासाठी टेंडर दिलेला आहे. खिरापत वाटतो त्या पद्धतीने त्यांना टेंडरचे वर्ष दिलेले आहे, त्यांना लागेल त्या सवलती दिलेल्या आहेत.
लोकल माणसाचं नाव नाही.
मराठा नामक.
होर्डिंगच्या नावाने आहे. त्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये, कारण आम्हाला जर नगरपालिकेने न्याय दिला नाही तर आम्हाला आत्मदानाशिवाय पर्याय राहिला नाही, कारण आमच्याकडे पैसे नाही हायकोर्टात केस लढायसाठी.
Nashik आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं महापालिका करंजकरां यांना निवेदन देण्यात आलं. कर्मचारी मनोज संगमनेरे यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली. अन्यथा आत्मदहन करण्याचं संघटनेनं सांगितलं.
आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष आणि सर्व सभासद, आम्हाला ज्या वेळेस हा घोटाळा लक्षात आला, आम्ही तत्परतेने 26 जानेवारीपासून माननीय पालकमंत्री दादासाहेब भुसे, आपले माननीय खासदार हेमंतजी गोडसे, त्याच्यानंतर राहुल भाऊ ढिकले माननीय आमदार आणि त्याच्यानंतर माननीय आपले <clears throat> मंत्री साहेब छगनराव भुजबळ या सर्वांची आम्ही भेट घेतली. त्यांनी याचा अभ्यास केला केला त्यांना फार कमी वेळात हा घोटाळा लक्षात आला आणि त्यांनी इथल्या आयुक्तांना तत्परतेने लगेच ह्या घोटाळ्यात लक्ष राखण्याचे आदेश दिलेले आहेत. आज आमची आयुक्तांनी आज आम्हाला वेळ दिली आणि त्यांनी आमच्याशी बराच वेळ संवाद साधला. पैकी आम्ही ज्या काही जाचक अटी होत्या आदेश 55, ज्या आदेश 55च्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो आहे, परंतु महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त श्रीकांत पवार यांनी समन्वय साधून एकदम सकारात्मक भूमिका घेऊन आमच्यावर ज्या जाचक अटी आहेत त्यांचं निरसन करून त्यातनं आमची सुटका केलेली आहे आणि उरलेल्याच्यासाठी त्यांनी समिती गठीत केलेली आहे आणि साधारण 7 ते 10 दिवसात आम्हाला त्याचा अहवाल ते सादर करणार आहेत. परंतु जसं आमचे अध्यक्ष आता म्हटले, त्या अहवालामध्ये सुद्धा जर आम्हाला काही घोटाळा आढळून आला किंवा काही त्याच्यात आमच्या विरोधात काही असं आम्हाला भासलं की जे एकतर्फी केलं आलेलं आहे, तर आम्ही सर्वजण सामूहिक आत्मदहनाची तयारी ठेवलेली आहे. कारण काही अधिकाऱ्यांमुळेच हा प्रॉब्लेम झालेला आहे जे आम्हाला सतत ब्लॅकमेल करतात. त्यापैकी मी एक स्वतः आहे. माझ्या काही परमिशनसाठी त्यांनी सांगितलं होतं की संबंधित ठेकेदाराशी तुम्ही बोला, त्यावेळेस पुढे बघू, असं सर्व घडलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आमच्या असोसिएशन सोबत आम्ही सर्व आहोत आणि आम्हाला महानगरपालिका प्रशासन, आजच्या आयुक्त आणि माननीय आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब श्रीकांतजी पवार यांच्या भूमिकेवरून आम्हाला असा विश्वास आहे का ते नक्कीच आम्हाला न्याय मिळवून द्यायला त्यांचे शर्थीचे प्रयत्न करतील.
न्याय मिळून.
धन्यवाद. Machhindra Deshmukh, RK enterprises.
Nashik outdoor advertising welfare असोसिएशनचं आक्रमक झाल्यानंतर महापालिकेनं विविध कर विभागाचे मनोज संगमनेरे यांच्यावर कारवाई केली असून यामध्ये संघटनेचे अध्यक्ष विक्रम कदम, माजी अध्यक्ष मच्छिंद्र देशमुख, सरचिटणीस उपाध्यक्ष इम्तियाज, सरचिटणीस गणेश बोडके, सेक्रेटरी सचिन गीते, सौरभ जानवर, महेश गिरमे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.